बघू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पॅटर्न, कलर चार्ट, डिझाईन, जितके पण डिझाईन्स तुम्हाला पाहिजे, आज तुम्हाला फक्त तुम्ही डिझाईन बघत राहणार मित्रांनो. अशा पद्धतीने काही तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळतील. आत्ताचा जो कॅटलॉग आहे, शिवांस नावाने कॅटलॉग लॉन्च झालेला आहे. कॅटलॉग जर तुम्हाला बघायला गेले तर तुम्ही इथे कॅटलॉग बघू शकता, कशा पद्धतीने तुम्हाला इथे कॅटलॉग बघायला मिळते. कलर चार्ट, डिझाईन, कॅटलॉग तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. लाईट बेबी पिंकमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे दिसत असेल मित्रांनो. लाईट कलर चार्टमध्ये तुमच्यासाठी हे स्पेशली कलेक्शन होणार आहे. पूर्ण प्युअर मिरर वर्कवरती हे कलेक्शन होणार आहे मित्रांनो. ब्लाऊजची गोष्ट करतो, तुम्ही इथे बघत असाल की तुम्हाला पूर्ण हेवी वर्कवरती तुम्हाला हा कलेक्शन मिळते आणि त्यासोबत तुम्हाला छोटीशी पर्स दिलेली, जेणेकरून तुम्ही यात तुमचा मोबाईल ॲडजस्ट करू शकता. दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण अडीच मीटरचा पूर्ण तुम्हाला दुपट्टा मिळतोय, जे थ्री थाउजंडच्या रेंजमध्ये असेल. सिंगल पीस सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. तर अठ्ठावीस पॅटर्न किंवा अठ्ठावीस कॅटलॉग तुमच्यासाठी लॉन्च केलेले आहे या वीकमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते तुमचं पुन्हा अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचे जे कॅटलॉग आहे तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला डमीजमध्ये किती छान पद्धतीने तुम्हाला कलर्स कॉम्बिनेशन सोबत हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. बट आजचा आपला जो व्हिडिओ आहे तर तुम्ही आज फक्त कलेक्शन बघतच राहणार मित्रांनो. पण आजचा आपला जो व्हिडिओ आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपला क्रॉप टॉप्सवरती जो न्यू लॉन्च होणार आहे जो प्रोडक्ट, त्यावरती मी व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. आपले जे प्रोडक्ट्स लॉन्च होणार होते ते आजच्या तारखेमध्ये लॉन्च पण झालेले आहेत. ते स्पेशली तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. कलेक्शन काही अशा पद्धतीने राहणार आहे. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता की किती छान लाईट कलर चार्टमध्ये तुमच्यासाठी हे स्पेशली कलेक्शन होणार आहे. पूर्ण प्युअर मिरर वर्कवरती हे कलेक्शन होणार आहे मित्रांनो. कलेक्शनची गोष्ट करू किंवा जर वर्कची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण ओरिजिनल मिरर वर्कवरती हे कलेक्शन होणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की किती छान ॲसेसरीज किंवा किती छान डायमंडमध्ये, छोटे छोटे डायमंडमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. पूर्ण हेवी कॉन्सेप्टसोबत हे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने कलर चार्ट, लाईट कलर चार्टमध्ये हे कलेक्शन होणार आहे. आणि फ्लेअरची गोष्ट करू तर पूर्ण सहा ते आठ मीटरचं पूर्ण फ्लेअर तुम्हाला इथे बघायला मिळतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने कॅटलॉग तुम्हाला इथे बघायला मिळतो मित्रांनो. आणि पॅटर्नची गोष्ट करू किंवा ब्लाऊजची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघत असाल की तुम्हाला पूर्ण हेवी वर्कवरती तुम्हाला कलेक्शन मिळते आणि त्यासोबत तुम्हाला छोटीशी पर्स दिलेली, जेणेकरून तुम्ही यात तुमचा मोबाईल ॲडजस्ट करू शकता. दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण अडीच मीटरचा पूर्ण तुम्हाला दुपट्टा मिळतोय आणि दुपट्टा पण असं सिंपल नाही आहे मित्रांनो. दुपट्ट्यावरती सुद्धा तुम्हाला पूर्ण मिरर वर्कवरती तुम्हाला दुपट्टा मिळतोय मित्रांनो. कलर चार्ट काय अशा पद्धतीने राहणार आहे मित्रांनो. बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला इथे कलर चार्ट बघायला मिळतोय. लाईट बेबी पिंकमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे दिसत असेल मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता की वर्क तुम्हाला पूर्ण व्हाईट कलरच्या मोतीमध्ये आणि स्टोन वर्कवरती प्लस तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कवरती हे कलेक्शन होणार आहे मित्रांनो. सेम पीस तुम्हाला दाखवते दुसऱ्या कलर चार्टमध्ये.
कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता, पीसेस तुम्ही इथे बघू शकता की फ्लेअर किती छान आहे. आणि सध्या खूप जास्त आता festival पण स्टार्ट झालेले आहे मित्र त्या मित्रांनो, त्यानंतर त्यावरती हे कलेक्शन होणार आहे मित्रांनो. आजचं असं काही कलेक्शन होणार आहे. आणि जर असं कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल, जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे लाईव्ह, त्यावरती सुद्धा तुम्ही हे कलेक्शन मागून आपलं जे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही कलेक्शन मागून व्हिडिओ कॉलिंगद्वारे आपली फॅसिलिटी आहे त्यावरती तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. आणि सध्या आता फे सीझन स्टार्ट झालेला आहे, त्यानुसार त्या अकॉर्डिंग हे कलेक्शन होणार आहे. जसं एंगेजमेंट सेरेमनी आहे किंवा जर festival येत आहेत, diwali चे जे सीझन येतोय त्यानुसार सिंगल पीससुद्धा तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. सिंगल पीस म्हणजे कसं, जे थ्री थाउजंडच्या रेंजमध्ये असेल तर तुम्हाला सिंगल पीस मिळून जाणार आहे. बाकी यात तुम्हाला सेट टू सेटच प्रोव्हाइड केले जाणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता फ्लेअर तुम्ही याचा बघू शकता किती छान फ्लेअरमध्ये तुमच्यासाठी स्पेशली कलेक्शन होणार आहे मित्रांनो. फ्लेअर तुम्हाला असं बघून वाटत असेल की नक्की ऑर्डर करावा, तर मित्रांनो वाट कसली बघताय, तर नक्की ऑर्डर प्लेस करा. आणि कलेक्शन बघा कशा पद्धतीने पूर्ण ओरिजि ओरिजिनल मिरर वर्कवरती तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन होणार आहे. आणि प्लस तुम्हाला ॲसेसरीज पण दिलेल्या आहे सिल्वर कलरमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि ब्लाऊजची गोष्ट करू तर ब्लाऊज जर दाखवायला गेले तर ब्लाऊज तुम्ही इथे बघू शकता पूर्ण फॅन्सी थ्री डी सिक्वेन्समध्ये हे कलेक्शन होणार आहे. आणि तुम्ही ब्लाऊज पॅटर्न बघू शकता, पर्स पण बघू शकता किती छान छोटीशी पर्स तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. तर दुपट्टे पण बघू शकता पूर्ण हेवी काम किंवा हेवी वर्क केलेलं आहे. असा तुमच्यासाठी छोटासा एक म्हणजे प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. तुम्ही या पहिलेचा व्हिडिओ बघितला असेल की जो पहिलेचा जो कॅटलॉग होता तो ब्रह्मस्त्रा नावाने लॉन्च झाला होता. आत्ताचा जो कॅटलॉग आहे शिवांश नावाने कॅटलॉग लॉन्च झालेला आहे. कॅटलॉग जर तुम्हाला बघायला गेले तर तुम्ही इथे कॅटलॉग बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला इथे कॅटलॉग बघायला मिळते. कलर चार्ट, डिझाईन, कॅटलॉग तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. फक्त कॅटलॉग व्हिडिओमध्येच नका बघू मित्रांनो, जो स्क्रीनवरती लाईव्ह नंबर चालू आहे ना त्यावरती सुद्धा कॅटलॉग व्हिडिओ कॉलिंगद्वारे तुम्ही मागून बघू शकता. आणि आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे, जो लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती तुम्हाला हाय मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपवरती आणि कलेक्शन मागून घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही कलेक्शन मागू शकता. तुम्हाला असं काही पद्धतीने तुम्हाला इथे कलर चार्टमध्ये तुम्हाला पॅटर्न बघायला मिळतोय मित्रांनो. तर अठ्ठावीस पॅटर्न किंवा अठ्ठावीस कॅटलॉग तुमच्यासाठी लॉन्च केलेले आहे या वीकमध्ये. तर मित्रांनो वाट कसली बघताय, लवकरात लवकर जे व्हिडिओ कॉलिंगद्वारे किंवा जी फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे त्याचा नक्की फायदा उचला. आणि festival ची जी तयारी येते, सीझनची जी तयारी चालू आहे तर त्या पर्चेसिंग करा आणि लवकरात लवकर व्हिजिट देऊनही तुम्ही पर्चेसिंग करू शकता. पॅटर्न तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पॅटर्न होणार आहे. पॅटर्न तुम्ही आजचं फक्त बघतच राहणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने काही खूप जास्त रिक्वायरमेंट होती आणि लास्टचा जो व्हिडिओ होता आपला किंवा लास्टचा जो कॅटलॉग होता त्याचा खूप जास्त आणि खूप छान रिस्पॉन्स आपल्याला भेटलेला आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यामध्ये नक्की सांगा. आणि कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता की किती छान कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळतोय मित्रांनो. आणि ब्लाऊजची गोष्ट करू तर ब्लाऊज तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला इथे ब्लाऊज बघायला मिळतोय मित्रांनो. आणि प्लस तुम्हाला छोटीसे ॲसेसरीज पण तुम्हाला इथे बघायला मिळतच असेल मित्रांनो. पूर्ण हेवी वर्कवरती तुम्हाला हा पीस इथे बघायला मिळतोय. सेम पीस जर तुम्ही इथे बघू शकता की डमीमध्ये तुम्हाला सेम पीस इथे बघायला दिसत असेल की पीच कलरमध्ये तुम्हाला हा पीस इथे बघायला मिळतोय. डमीचा वेअरिंग लुक तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने येतोय आणि तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला पीसेस इथे बघायला मिळतोय मित्रांनो.
पीसेस फक्त तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघतच राहणार आहे मित्रांनो. जर असं वाटत असेल तर नक्की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने जे काही पीसेस होणार आहे, एंगेजमेंट सेरेमनी असो किंवा तुम्हाला जर सिंगल पीस पाहिजे असेल, फंक्शन असतो, फंक्शन फंक्शनच्या अकॉर्डिंगसुद्धा काही जणांची खूप रिक्वेस्ट असते की आम्हाला सिंगल पीस पाहिजे. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की थ्री थाउजंडच्या रेंजमध्ये असेल तर तुम्ही सिंगल पीससुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने काही आपले कॅटलॉग्स आहे, ते तुम्ही ऑनलाईन जी आमची एक्झिक्युटिव्ह टीम आहे त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही कॅटलॉग मागून बघू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पॅटर्न, कलर चार्ट, डिझाईन, जितके पण डिझाईन्स तुम्हाला पाहिजे, आज तुम्हाला फक्त तुम्ही डिझाईन बघत राहणार मित्रांनो. अशा पद्धतीने काही तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळते. आणि तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला पूर्ण नेटवरती तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. प्लस तुम्ही इथे बघू शकता अस्तर पण खूप छान क्वालिटीचं तुम्हाला अस्तर इथे दिलेलं आहे मित्रांनो. प्लस कॅनकॅन तुम्हाला डबल कॅनकॅन सोबत हा कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय मित्रांनो. लवकरात लवकर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिडिओ कॉलिंगद्वारे फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचा तुम्ही फायदा उचलू शकता मित्रांनो. कलेक्शन बघू शकता कशा पद्धतीने कलेक्शन राहणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही माहितीसोबत मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आमचे काही नवीन सबस्क्राईब असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जे पण नवीन व्हरायटी, जे पण नवीन कॅटलॉग तुमच्यासाठी लॉन्च करतोय आम्ही, ते कॅटलॉग तुमच्यासाठी मी घेऊन येते, तर त्याचा व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती नक्की यावा. यासाठी तुम्ही जो कॅटलॉग आहे या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.